Hello everyone, आज आपण बघणार आहोत वर्ब्सचे वेगवेगळे फॉर्म आणि ते यूज कधी होतात. सो वर्बचे चार फॉर्म आहेत हे आपल्याला माहीत आहे, V1, V2, V3 आणि वर्ब ING किंवा त्याला V4 पण म्हटलं जातं. फर्स्ट वन बघूया, V1. V1 दोन वेळा यूज होतो. ज्यांनी टेन्सेसचे व्हिडिओ पाहिले त्यांना लक्षात आलं असेल. V1 use होतं सिम्पल प्रेझेंट टेन्स आणि सिम्पल फ्युचर टेन्समध्ये. सिम्पल प्रेझेंट आणि दुसरं आहे सिम्पल फ्युचर टेन्समध्ये. असं दोन वेळा आपण त्याचा अभ्यास केला आहे. तर सिम्पल प्रेझेंट टेन्सचे वाक्य कसे बनवू आपण? I go at 9 AM. मी 9 वाजता जाते. जे नेहमी करतात ॲक्शन ते आपण या फॉर्ममध्ये सांगतो. यामध्ये जर ही, शी, इट किंवा कुठलंही एकवचनी नाव, थर्ड पर्सन सिंग्युलर ज्याला आपण म्हणतो, कुठलाही सिंग्युलर नाव जे आहे ते थर्ड पर्सन असेल, त्यासोबत आपल्याला जर V1 असेल तर क्रियापदाला एस किंवा ES लावायचा. क्रियापदाला आपल्याला एस किंवा ES लावायचं जर थर्ड पर्सन सिंग्युलर असेल. ओके, सिम्पल फ्युचर टेन्समध्ये सेम वाक्य आहे, इथे आपल्याला यूज करायचं विल. जसं की I गो आहे तर इथं फक्त will, I will go. Okay, he, she, इटचा हा रोल इथे लागू होत नाही. कुठलंही वाक्य असेल तर आपल्याला ते आहे तसंच घ्यायचं. He will study, इथे ES नको आहे. She will read, ती वाचेल. ह्या क्रिया नियमित घडतात. Simple present tense, I go, I study, I swim every Saturday, Sunday, something like that. आणि हे सिम्पल फ्युचर टेन्स आहे. फ्युचरमध्ये एकदा घडणार असतं तेव्हा वापरलं जातं. जसं की I will go, मी जाईल कधीही भविष्यकाळामध्ये. He will study, तो अभ्यास करेल. आणि she will read, ती पुस्तक वाचेल किंवा ती वाचेल. या प्रकारचे वाक्य. सो ह्या पद्धतीने आपण V1 use करतो. आपण बघूया V2. V2 तर V2 कधी यूज होणार? तो यूज होतो सिम्पल पास्ट टेन्समध्ये. सिम्पल पास्ट टेन्स मी लिहित नाही आहे, will understand. So जसं की I wrote, मी लिहिले. या वाक्यात असं लक्षात येतं की ते ॲक्शन घडली आहे आणि एक साधंसं वाक्य असतं, सिम्पल जे आपण दिवसभरात वापरतो मराठीमध्ये. I wrote, मी लिहिले. He came, तो आला. He came, तो आला. They answered, त्यांनी उत्तर दिले. तर असे साधे वेगवेगळ्या प्रकारचे वाक्य आपण इथं बनवतो. हा जो रूल आहे इथे S ES वाला, हा इथे लागू होत नाही. तो फक्त सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये तुम्हाला यूज करायचा आहे. इतर ठिकाणी कुठेही आपल्याला तो यूज करायचा नाही. सो V2 कुठे यूज होणार? V2 use होतो सिम्पल पास्ट टेन्समध्ये. अशा प्रकारचे वाक्य त्याचे बनतात. त्यानंतर आहे V3. V3 कुठे यूज होणार? परफेक्ट टेन्सेसमध्ये सगळ्या, म्हणजे कुठल्या प्रेझेंट, पास्ट, फ्युचर तीनही काळामध्ये V3 use होतो. त्याला आपण कुठलं नाव दिले? परफेक्ट टेन्स. ग्रामरमध्ये त्याला परफेक्ट टेन्स असं म्हटलं आहे. परफेक्ट तीनही, तीनही म्हणजे प्रेझेंट, पास्ट पूर्ण लिहित नाही आहे मी, आणि फ्युचर.
Okay, present, past, future. एक एक सेंटेन्स बघूया आपण. प्रत्येकाचा थोडा बदल करायचा आणि त्याचा टेन्स चेंज होऊन जाईल. जसं की I have written. मग हे वाक्य झालं प्रेझेंटचं, कारण इथे have use केलं. Have, has प्रेझेंटमध्ये असतं. हॅवच्या जागी आपल्याला लिहायचं आहे हॅड, म्हणजे हा आहे टेन्स इंडिकेटर, हा दाखवतो past tense. I had written, मी लिहिले होते. मी लिहिले आहे, मी लिहिले होते. आणि फ्युचरसाठी काय घेऊ आपण? I will have written. ज्यांनी टेन्सेसचे व्हिडिओ बघितले असतील त्यांना पटकन लक्षात येईल. Will have, had आणि हॅव. तर ह्या वेगवेगळ्या फॉर्ममध्ये आपण ते यूज करू शकतो. परफेक्ट टेन्समध्ये V3 use होतं. कुठला परफेक्ट टेन्स? तीनही, प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर, हे तीनही काळाचे एक एक वाक्याचा आपण इथे प्रकार घेतले, so that you will understand easily. So perfect tense use होतो V3च्या सोबतीने. नंतर आहे लास्ट यातला फॉर्म VING किंवा त्याला V4 पण म्हटलं जातं. कुठे यूज होणार? तर त्याच्या नावातच आपण लक्षात ठेवण्याचा प्रयत्न. कंटिन्युअस टेन्समध्ये ING use होतो. सो कुठे यूज होतो? कंटिन्युअस टेन्समध्ये. कुठला कंटिन्युअस? तीनही, प्रेझेंट, पास्ट, फ्युचर. जसं आपण इथे लिहिलं होतं, प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर तिन्ही ठिकाणी यूज होईल. दुसरा कुठला? जिथे कंटिन्युअस हा वर्ड आहे तिथे तिथे कंटिन्युअस टेन्समध्ये आपल्याला ING use करायचं. दुसरा कुठला फॉर्म पाहिला होता आपण? Perfect continuous. शेवटचा प्रकार आपल्या वाक्यातला, पूर्ण लिहित नाही मी, शॉर्टकट लिहिला. कुठला? प्रेझेंट, पास्ट, फ्युचर तीनही. प्रेझेंट, पास्ट, फ्युचर तीनही वाक्यांच्या प्रकारामध्ये यूज होतं. आता मी एकच देते कारण समजायला ते पटकन सोपं जाईल. फर्स्ट आहे कंटिन्युअस. जसं की आता मी लिहिते, so I can say I am writing. तेच लिहूया आपण. आता मी लिहित आहे, I can say I am writing. Past टेन्समध्ये काय होईल? I was writing. आणि पुन्हा हेच. आणि फ्युचरसाठी काय होईल? I will be writing. So this is how you can change it easily, present, past, future तीनही प्रकारच्या वाक्यांमध्ये. दुसरं काय येईल? Perfect continuous. आता प्रेझेंट घेऊया आपण. त्यात फक्त हेल्पिंग वर्ब चेंज करा आणि पूर्ण टेन्स चेंज होईल. So will understand easily. Perfect continuous present घेतो आपण. I have been writing. आता ही आपण ह्या वाक्याच्या प्रकारामध्ये आपण हे लक्षात घेतो की ती जी ॲक्शन आहे ती खूप काळापासून चालू आहे, तेव्हा आपल्याला हे यूज करता येतं. I have been writing म्हणजे लिहिण्याची जी क्रिया आहे ती खूप काळापासून चालू आहे. I have been writing, मी लिहित आलेली आहे. सो ह्या प्रकारच्या वाक्यांमध्ये आपण तो यूज करतो. जर हा आहे present perfect continuous tense. Past करण्यासाठी हॅवच्या जागी हॅड यूज करा.
Past perfect continuous tense आणि will have use केलं तर फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. या व्यतिरिक्त VING किंवा क्रियापदाचं ING असलेलं जे रूप आहे ते जेरंड म्हणून पण यूज केलं जातं. जेरंड म्हणजे काय? म्हणजे तिसरा प्रकार कंटिन्युअस, परफेक्ट कंटिन्युअस आणि त्यांना जेरंड्स म्हणून सुद्धा यूज केलं जातं. म्हणजे काय की हा जो ING असलेला शब्द आहे तो नाऊन म्हणून वापरला जातो. ओके, जसं की एक एक्झाम्पल बघूया आपण. Swimming is good for health. पूर्ण नाही लिहित मी, थोडंसं लिहित. Swimming is good for health. मग स्विमिंग हा जो शब्द आहे तो आपण जेरंड म्हणून यूज केला आहे, म्हणजे ते ING असलेलं रूप नाऊन म्हणून वापरलं जातं. आपण बघू शकतो स्विमिंग हा वर्ड जनरली आपण नंतर घेतो, जसं की he is swimming, I am swimming, पण इथे तो सुरुवातीलाच झाला, म्हणजे हा आहे जेरंडचा प्रकार. अजून एक घेऊया. Dancing is my passion. Dancing is my passion. Dancing is my, म्हणजे डान्सिंग हा जो शब्द आहे ING आहे पण तो सुरुवातीला आहे, पण ह्या प्रकारच्या वाक्यामध्ये इथे तो नाऊन म्हणून यूज केला जातो तो व्हर्बचा प्रकार. Okay, so this is how you use different types of verbs. V1, V2 आणि V3 सोबत वर्ब ING. तर ह्या सगळ्या प्रकारामध्ये एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की V1 आणि V2 मध्ये हेल्पिंग वर्ब्स लागत नाही, फ्युचर टेन्समध्ये will use होतो, that's modal auxiliary. Am, is, are, have, has हे इथे यूज होत नाही, पण V3 आणि व्हर्ब INGला हेल्पिंग वर्बची गरज असते. Okay, so this is how you can study easily all the types of verbs. I hope you understood. या व्यतिरिक्त काही तुम्हाला शंका किंवा डाऊट्स असतील तर कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. Next time I will try to make a video on that also. Okay, see you in the next video.